जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर 100 डेज सिरीज आपण मराठी व्याकरणाची आणि सगळ्या विषयांची चालू केलेली आहे. पोलीस भरतीची जी तयारी करतायत त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी ही सिरीज आपली महत्वाची आहे. तर आजचा आपला किती नंबरचं सेशन आहे, समोर तुम्हाला स्लाइड दिसत आहे. तर आजचा आपलं 42 नंबरचं सेशन आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण जे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत ते प्रश्न आणि जे प्रश्न पुढे विचारले जाऊ शकतात, म्हणजे ज्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारलेले आहेत त्या टॉपिकवरचे प्रश्न या सेशनमध्ये आपण कव्हर करत असतो. तर प्रत्येकाला माझ्याकडून गुड आफ्टरनून. आणि हे जे काही सेशन चालू झालेलं आहे त्या सेशनची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. त्याच्यानंतर आपण आपल्या प्रश्नांना चालू करणार आहोत. सगळ्यांना गुड आफ्टरनून माझ्याकडून. चला पटकन यायचे प्रत्येकाने सेशनला आणि शेअर करायचे सेशन. सगळेजण तयार आहेत प्रश्नांची उत्तर द्यायला फटाफट. Good afternoon, good afternoon. ठीक आहे, शेअर कराल अशी आशा करते. प्रश्न पुढे चालू करण्याच्या आधी एखाद्यावर जर आपला ट्रस्ट असेल तरच आपण त्याची गोष्ट सिरियसली घेतो. त्यासाठी हे रोज तुमच्यासाठी आणणं गरजेचं असतं. 260+ विद्यार्थी मित्रांचा रिझल्ट आपला tikkar मराठीचा 2023 मध्ये लागलेला आहे. जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत त्यांचा ट्रस्ट बिल्ड होण्यासाठी हे महत्वाचं ठरेल, बरोबर. तर प्रत्येकाने स्वतःवर ट्रस्ट ठेवायचा आहे, टिक्करवर ट्रस्ट ठेवायचा आहे आणि व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. चला, पहिला प्रश्न आजचा आपला, समर्पण या शब्दाचा संधी विग्रह ओळखा. समर्पण हा शब्द कसा तयार होतो? समर्पण संधी विग्रह कसा तयार होईल? सत अधिक अर्पण, सम अधिक उपदेश, सम अधिक अर्पण, सम अधिक अर्पण. समर्पण शब्द कसा तयार झाला? आता याच्यामध्ये मूळ शब्द आपल्याला दिसतोय अर्पण केलेलं म्हणजे अर्पण, आणि मग इकडे काय असेल तर समर्पण, समर्पण, बरोबर. मग काय असेल इथं, हलांत केलेलं आहे की हलांत केलेलं नाही? ठीक आहे, सम अधिक अर्पण काय येणार आहे आपलं उत्तर, बरोबर. तर कुठे दिले तसं आपल्याला सम अधिक अर्पण समर्पण पर्याय 3 मध्ये दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय कोणता योग्य आला आपला? पर्याय तिसरा योग्य, समर्पण. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी 3 करोड व्ह्युअरशिप 15 डिसेंबर पर्यंत tikkar मराठीची झालेली आहे. तर यासाठी तुमच्या सगळ्यांनी खूप सारी मेहनत आमच्यासाठी घेतली आणि आम्हीही तुमच्यासाठी मेहनत घेतलेली आहे. तर सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. अशीच साथ पुढेही कायम राहू द्या. tikkar marathi जोपर्यंत तुमचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या सोबत कायम राहणार आहेत. त्याच्या पुढे तुम्हाला आमच्या सोबत राहायचे की नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे, पण तोपर्यंत आम्ही काही तुमची साथ सोडत नसतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, म हे व्यंजन खालीलपैकी कोणत्या प्रकारात येते? म हे व्यंजन कोणत्या प्रकारात येते हे आपल्याला विचारलेलं आहे. तालव्य व्यंजन, सजातीय स्वर, अनुनासिक, अघोष वर्ण.
म हे व्यंजन कोणत्या प्रकारामध्ये येते? प फ ब भ म शेवटची लाईन आहे. वर्णांची उच्चार स्थानेमध्ये जर बघायला गेलं तर ते औष्ठ्य वर्णांमध्ये येतं, पण आपल्याला इथे फक्त वर्णमालेतल्या स्थानानुसार विचारलेलं आहे, तर अनुनासिकामध्ये म येतो, बरोबर. न न न न म ही काय आहेत आपली 5 अनुनासिके आहेत, म्हणून पर्याय तिसरा आपला योग्य. संधीचे प्रकार किती? संधीचे किती प्रकार आहेत? 3, 5, 6 आणि 4. किती प्रकार आहेत संधीचे? ठीक आहे. याच्यानंतर लगेच 4 वाजता आपलं मराठी व्याकरणाचं मॅरेथॉन होणार आहे, कारागृह भरती आणि जिल्हा न्यायालय भरतीसाठी, तर प्रत्येकाने अटेंड करावं. पोलीस भरतीमध्ये सुद्धा ते प्रश्न सुद्धा म्हणण्यापेक्षा सगळीकडे सेम मराठी व्याकरण आहे आपलं. ठीक आहे, त्यामुळे प्रत्येकाने अटेंड करावे. संधीचे किती प्रकार आहेत? संधीचे मुख्य 3च प्रकार आहेत. कोणते कोणते 3 प्रकार आहेत? स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. आता पूर्वरूप आणि पररूप याच्यामध्ये घ्यायचे नाहीयेत, कारण ते मराठीतील विशेष संधीचे प्रकार आहेत. ठीक आहे, चलो पुढे पूर्वरूप संधी ओळखा. नाही अधिक असा काय तयार होतं? बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ई, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ आहे. नाही सा म्हणजे दुसरं पद लोप पावले, पहिलं पद कायम आहे, म्हणून हे आपलं पूर्वरूप संधीचं उदाहरण आहे. ट्रिक होती आपली की पहिला पद जर कायम राहिला पूर्वरूप स्वर संधी, दुसरा पद कायम राहिला पररूप स्वर संधी. ठीक आहे, तर आपल्याला इथं फक्त एकत्र येऊन कोणता शब्द तयार होतो तोच ओळखायचा होता. तर कोणता असेल? नाही जसाच्या तसा फक्त एकाच ठिकाणी घेतलाय ना, ओळखायला एकदम सोपं आहे. नाही सा पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी 100 डेज चॅलेंजची सिरीज तुमच्यासाठी आपण चालू केलेली आहे. जवळजवळ 50% 100 डेज चॅलेंज मधले आपले झालेले आहेत शिकून. 42 म्हणजे होत आले 50%. ठीक आहे, तर हे सेशन सगळ्यांसाठी महत्वाचं आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचवावं याची जबाबदारी तुमची आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा चॅनल शेअर करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, सॉरी पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी पुन्हा एकदा सांगते, रिझल्ट आपला tikkar marathi चा 260+ 2023चा आहे. येणाऱ्या 2024च्या भरतीसाठी जे विद्यार्थी मित्र डोळ्यात स्वप्न घेऊन आलेले आहेत त्यांचं स्वप्न जर tikkar marathiचं मार्गदर्शन घेतलं आणि अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं तर नक्कीच पूर्ण होणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी दीर्घत्व संधीचे उदाहरण कोणते? दीर्घत्व संधीचं उदाहरण महिष इत्यादी सदैव आणि उमेश. कोणतं असेल दीर्घत्व संधीचं उदाहरण? दीर्घत्व संधी म्हणजेच काय? स्वर संधीचा पहिलाच प्रकार आहे. ठीक आहे, दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर त्या दोन ऐवजी एकच दीर्घ स्वर तयार होतो, त्याला म्हणतात दीर्घत्व स्वर संधी, त्यालाच म्हणतात दीर्घादेश स्वर संधी आणि त्यालाच म्हणतात सजातीय स्वर संधी. एकाचीच 3 नावं आहेत.
उमेश कसा तयार झाला? उमा अधिक ईश, आ अधिक ई is equal to ए. सदैव सदा अधिक एव, एक मात्रा ऑलरेडी आहे, हे दोघं एकत्र आल्यावर ऐ तयार होतो. इत्यादी, इति अधिक आदी, ईच्या पुढे विजातीय स्वर आलाय म्हणून य तयार झाला. महिष, महिष कसा तयार झाला तर मही अधिक ईश. ठीक आहे, मही अधिक ईश. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण सुद्धा ई आहे, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ई आहे. दोन सजातीय स्वर एकत्र येऊन एकच दीर्घ स्वर तयार होतो, त्याच्यामुळे त्याला म्हणतात दीर्घत्व स्वर संधी. पर्याय पहिला योग्य. खालीलपैकी कोणती एक व्यंजन संधी आहे? व्यंजन संधी कोणती आहे? गंगोदक, महेंद्र, गिरीश, दिगंबर. बघा गंगोदकचा विग्रह कसा झाला? व्यंजन संधी ओळखायची म्हणजे काय करायचंय? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हलांत केलेला ओळखायचा आहे. हलांत म्हणजे स्वर मिक्स नाही. बघा बरं आता गंगोदक कसा तयार झाला आपला? गंगा अधिक उदक, आ अधिक उ is equal to ओ. महेंद्र कसा तयार झाला? महा अधिक इंद्र, आ अधिक E is equal to A. Girish, Giri अधिक ईश, ई ई ई. दिगंबर, क ख ग, तृतीय व्यंजन संधी आठवली का? दिक अधिक अंबर. मग कुठं हलांत केलेलं दिसतंय? एकामध्येच दिसतंय, त्यामुळे पर्याय कोणता योग्य आहे आपला? पर्याय चौथा योग्य. ज्यांना सेशन आवडतंय त्यांनी जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि सेशनला लाईक करून घ्या. ठीक आहे, तर हे प्रीमियर लावलंय, असं नाही की मग उत्तर द्यायचीच नाहीये म्हणून. ठीक आहे, प्रीमियर लावलंय म्हणजे तुमच्या फायद्याचंच आहे. मॅरेथॉन आहे आज म्हणून बॅक टू बॅक लगेच नाही घेऊ शकत, 3 ते 4 आणि 4 ते 6, त्याच्यामुळे 3 ते आपलं 100 डेज चॅलेंज रेकॉर्ड करून अपलोड केले आजच. ओके, याच्यानंतर मॅरेथॉन लाईव्ह असेल त्यामुळे ते प्रत्येकाने अटेंड करायचं आहे. प्रीमियर आहे म्हणून प्रश्न बघितले नाही तर तुमचाच लॉस आहे. चलो आता संधी सोडवायची. वृक्षोद्दार्य शब्द कसा तयार झाला? वृक्ष अधिक औदार्य, वृक्षात अधिक औदार्य, वृक्षाद अधिक और्य, वृक्ष अधिक दार्य, वृक्षौदार्य. ठीक आहे, डबल आहे मात्रा. वृक्ष अधिक औदार्य, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण औ, अ अधिक औ is equal to औ तयार झाला. वृक्षौदार्य, पर्याय पहिलाच योग्य. चंद्रोदय शब्दाची संधी प्रकार कोणता आहे तुम्ही बघू शकता. आठवडा झाला असेल आपण टॉपिक वाईज क्वेश्चन चालू केलेत. ज्यांचं ऑब्झर्वेशन मी थंबनेल मध्ये ऍड केलेलं नाही म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतंय की नॉर्मल रोजच आहे. ज्यांचं ऑब्झर्वेशन असेल त्यांना कळत असेल की एक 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 टॉपिक, आता संधी टॉपिक चालू आहे. ठीक आहे, चंद्रोदय शब्दाचा विग्रह काय होतो? चंद्र अधिक उदय. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, अ अधिक उ is equal to ओ. ओ म्हणजे काना मात्रा. आला का काना मात्रा? आला. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर आहे म्हणून ही आपली स्वर संधी झाली. पर्याय पहिलाच योग्य. खालीलपैकी पर्यायी उत्तरातून पूर्वरूप संधी ओळखा. पूर्वरूप संधी म्हणजे मागाशी सांगितलं मी तुम्हाला, दोन शब्द एकत्रित करतो तेव्हा संधियुक्त शब्द तयार करताना पहिला शब्द घेतला जातो, दुसऱ्या पदाचा लोप पावला जातो. तर कोण आहे असा? शब्द वाचतानाच कळतंय, संस्कृत शब्द आणि मराठी शब्द. पूर्वरूप स्वर संधी हे मराठीतील विशेष संधीचा प्रकार आहे. मग मराठी शब्द कोण दिसतोय? देवालय, देवाधिक आले अधिक अधिक वीज, मन विसर्ग अधिक रथ. या आपल्या मेन संस्कृत संधी झाला. एकच दिसतोय ना मराठी. बघा बरं आता, चांगले असे, चांगले से कसा विग्रह होतो रे? चांगले अधिक असे. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण मात्रा आहे म्हणजे ए, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ. पण चांगले से जेव्हा तयार झाला, चांगले से म्हणजे हा लोप पावलाय, दुसरा लोप पावलाय, पहिला जसाच्या तसा घेतलेला आहे शब्दामध्ये, म्हणून हे आपल्या पूर्वरूप स्वरसंधीचं उदाहरण आहे. डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल आपल्या बॅचेस चालू असतात, तर घेऊन टाका एखादी बॅच, मार्गदर्शन व्यवस्थित डिटेलमध्ये भेटून जाईल सगळ्या पॉइंटचं. ठीक आहे. 100 डेज चॅलेंजची सिरीज चालू आहे, प्रत्येकापर्यंत शेअर करायचे. 5 लाख सबस्क्रायबर आपल्या tikkar marathiचं टार्गेट आहे, त्यात तुमचाही सहभाग असावा असं आम्हाला वाटतंय, तुम्हाला वाटतंय की नाही बघा जरा. मुनिच्छा या शब्दाचे एकत्र येणारे स्वरसंधी ओळखा. मुनिच्छा शब्द कसा तयार झाला? मुनी अधिक इच्छा, बरोबर. पण कोणता मुनी? पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी? मुनी अधिक इच्छा, मुनी अधिक इच्छा, मुनी अधिक इच्छा, आणि अजून काय राहिलं? मुनी अधिक इच्छा. कोणता शब्द बरोबर असेल आता कोण सांगेल मला? कोणता मुनी आणि कोणती इच्छा, ई कोणता असेल? पटकन. कोणता पर्याय योग्य? मुनिच्छा शब्द कसा तयार झाला?
आता ई तर तयार होतोय, पण पहिला ई का दुसरा ई? तर मुनी अधिक इच्छा कुठे दिले आपल्याला? पहिला ई दुसरा ई. हा, पहिला ई दुसरा ई is equal to दुसरा ई, त्याच्यामुळे पर्याय दुसरा आपला बरोबर असणार आहे. ठीक आहे. खालीलपैकी पररूप संधीचं उदाहरण. आता पररूप म्हणजे पूर्वरूपच्या उलट, पर म्हणजे दुसरा, दुसरा पद घेतला जातो, पहिल्या पदाचा लोप पावला जातो. ठीक आहे. एक एक नाहीसा काहीसा झाडीत. आता नाहीसा सारखंच काहीसा आहे. ठीक आहे. आणि मगाशी बघितले आपण एक एकचा विग्रह काय होतो बरं? <clears throat> एक अधिक एक. झाडीत झाड अधिक इत. ठीक आहे. झाडीत म्हणजे झाड अधिक इत. इथला अ काढून टाकला, इथं अ आहे, इथे ई आहे. ई म्हणजे दुसरी वेलंटी, याला दुसरी वेलंटी घेतलीये. झाडी त ई घेतलेला आहे, अ चा लोप पावलाय. इथं तुमचं उत्तर निघतंय. पररूप संधीचं उदाहरण कोणतं आहे? झाडीत. एक एक जर बघायला गेलं तर एक एक, ए म्हणजे मात्रा आहे, इथं ए अ आहे, इथं ए आहे. तर असा कोणता शब्द तयार झाला? एक एक शब्द तयार झाला. ठीक आहे, जाऊयात पुढे. सदाचार या शब्दाचा संधी प्रकार कोणता? सदाचार त थ द तृतीय व्यंजन संधी, सत अधिक आचार. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हलांत आहे म्हणजे व्यंजन आहे, व्यंजन संधी, पर्याय दुसरा योग्य. एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिला स्वर जेव्हा कायम राहतो व दुसरा स्वर लोप पावतो त्याला काय म्हणतात? किंवा त्याला काय म्हणण्यापेक्षा कोणता शब्द त्याच्यामध्ये बसतोय त्या नियमामध्ये ते तुम्हाला ओळखायचं आहे. निर्लोभ, पुनरागमन, यशोगिरी, साजेसा. पहिला कायम राहतो, दुसरा लोप पावतो. कोणता पर्याय दिसतोय रे मराठी निव्वळ मराठी संधीमधला? साजेसा दिसतोय, बाकी विसर्ग संधी दिसतेय तुम्हाला. पर्याय कोणता योग्य आला मग? साजेसा, पर्याय चौथा योग्य.
खालीलपैकी चुकीचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. दिक अधिक अंतर दिगंतर, सु अधिक अल्प स्वल्प, सत अधिक शिष्य सत्शिष्य आणि यापैकी नाही. तर तुम्ही बघू शकता दिक अधिक अंतर क ख ग तृतीय व्यंजन संधी बरोबर आहे. सु अधिक अल्प, उच्या पुढे अ आला म्हणून उचा व झाला, बरोबर आहे. तचा नियम आहे, तच्या पुढे जर श आला तर त बद्दल च होतो आणि पुढील श बद्दल छ होऊन संधी तयार होते. तचा नियम आहे, बरोबर आहे. त्यामुळे उत्तर कोणतं योग्य आलं आपलं? पर्याय चौथा, यापैकी नाही. चुकीचा पर्याय एक सुद्धा इथे दिसत नाहीये. ठीक आहे, त्यामुळे पर्याय कोणता योग्य आहे इथे? पर्याय चौथा योग्य. देवालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित रिव्हिजन होईल तुमची इथे. देवालय, देव अधिक आलय, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आ, दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर एकच दीर्घ स्वर तयार होतो. आ म्हणजे काना, त्यालाच म्हणतात दीर्घत्व स्वर संधी. कोणाचा प्रकार आहे? स्वर संधीचा. एकदम ओळखायला सोपं आहे कोणती संधी येते. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जो असेल ती संधी, स्वर असेल स्वर संधी, व्यंजन म्हणजे हलांत केलेला असेल व्यंजन संधी, आणि विसर्ग असेल तर विसर्ग संधी. ठीक आहे, मग पर्याय कोणता योग्य आहे इथं? पर्याय दुसरा योग्य. एकदा सेशनला लाईक करून घ्या बरं पटकन. जे नवीन जॉईन झालेले आहेत, सेशन आवडत असेल, माहिती महत्वपूर्ण वाटत असेल, प्रश्न समजत असतील, पोलीस भरतीसाठी हेच प्रश्न येत असतील, लाईक करून घ्यायचे सेशनला. शीतोष्ण आणि आत्मोन्नती हे शब्द शब्दसंधीच्या कोणत्या प्रकारात आहेत? स्वर, विसर्ग, व्यंजन यापैकी नाही. शीतोष्ण आणि आत्मोन्नती. शीत अधिक उष्ण, अ अधिक उ is equal to ओ, आत्मा अधिक उन्नती. शीत अधिक उष्ण, आत्म अधिक उन्नती, ओ तयार झालाय. कसा तयार झाला रे? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, अ अधिक उ is equal to ओ, आणि ओ म्हणजे काना मात्रा. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, अ अधिक उ is equal to ओ. कोणती संधी आहे? स्वर आहे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण म्हणून स्वर संधी. समजतंय ना? चलो. सजातीय जोड्यांपैकी दोन स्वर एकमेकांसमोर येऊन होणाऱ्या संधीस काय म्हणतात? सजातीय जोड्यांमध्ये जर दोन स्वर एकमेकांसमोर आले तर त्यांना काय म्हणतो आपण होणाऱ्या संधीला? दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर एकच दीर्घ स्वर तयार होतो, त्याला आपण काय म्हणतो? दीर्घत्व स्वर संधी. पर्याय दुसरा योग्य. खालीलपैकी कोणता प्रकार व्याकरणशास्त्रातील संधी नाही? म्हणजे संधीच्या प्रकारामध्ये कोणता शब्द येत नाही? विसर्ग संधी, नामी संधी, स्वर संधी आणि व्यंजन संधी. स्वर, व्यंजन, विसर्ग तीन प्रकार आहेत संधीचे, एकच नाही येतो म्हणजे नामी संधी.
मंत्रालयाचा प्रचलित विग्रह ओळखायचा आहे. प्रचलित विग्रह म्हणजे आपल्याला कोणता विग्रह ओळखायचा इथे? संस्कृत विग्रह जो नियमाला धरून आहे. काय होतो मंत्रालयाचा विग्रह संस्कृत मधला? मंत्री अधिक आलय नाही, मंत्र अधिक आलय, अ अधिक आ is equal to आ. कुठे दिसतोय तुम्हाला? पर्याय 1 मध्येच आहे, मंत्र अधिक आलय. समजतंय? पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी SSC GD ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी आपण नवीन चॅनल ओपन केला ज्याचं नाव आहे tikkar marathi SSC exams. ठीक आहे, सबस्क्राईब करून घ्या, याच्यावर जे लेक्चर येतात पहा. SSC GD चेच PYQ आहे, तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. खालीलपैकी दीर्घत्व संधीचं उदाहरण ओळखा. म्हणजेच काय रे? सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर एकच दीर्घ स्वर तयार होतो. आता बरेच आहेत याच्यामध्ये, अ अधिक अ, अ अधिक आ, आ अधिक अ, आ अधिक आ, ई अधिक ई, उ अधिक उ, या पद्धतीने. ठीक आहे, दोन सजातीय स्वर एकत्र यायचे, त्याच्यानंतर एक दीर्घ स्वर तयार होतो. कोण आहे असा? सदैव, सदा अधिक एव, प्रत्येक, प्रति अधिक एक, गायन, गै अधिक अन, ए ऐ ओ औ चा नियम शिकलोय आपण अयादीमध्ये. राहिला एकच, तो म्हणजे सूर्यास्त. काय होतो विग्रह त्याचा? सूर्यास्तचा सूर्य अधिक अस्त, अ अ अ आ तयार होतो. अ अधिक अ is equal to आ. पर्याय कोणता योग्य आला मग आपला? पर्याय चौथा योग्य. दिलेल्या शब्दाची संधी सोडवायची झालाय मगाशीच आपला. दिक अधिक अंबर, क ख ग दिगंबर, तृतीय व्यंजन संधी आहे आपली ही. काय नियम आहे रे तृतीय व्यंजन संधीचा? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कठोर वर्ण असून दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर किंवा मृदू वर्ण असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील तिसरा वर्ण येऊन संधी तयार होते, त्याला म्हणतो आपण तृतीय व्यंजन संधी. ठीक आहे, क कठोर आहे, अनुस्वार काय आहे? मृदू आहे, म्हणजे स्वरादी मृदूमध्ये येतात ना, म्हणून पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटामध्ये तिसरा वर्ण येऊन संधी तयार झाली आहे आपली. पर्याय दुसरा योग्य. सेशन शेअर करायचं प्रत्येकाने. गुरुपदेश संधी काय आहे रे? गुरु मेन शब्द ओळखायचे आपल्याला. काय आहे मग संधी आपली? गुरु अधिक उपदेश, पर्याय पहिल्यामध्येच दिलेला आहे. उ उ उ, उ अधिक उ is equal to दीर्घ उ, पर्याय पहिला योग्य. दीर्घ उ आहे इथे. ठीक आहे, दु अधिक दु विसर्ग अधिक कीर्ती काय तयार होणार रे आपला? विसर्ग श संधी आठवतीये कोणाला नियम? विसर्गाच्या आधी उ आहे आणि विसर्गाच्या पुढे क आहे, कठोर आहे, मग विसर्गाचा काय तयार होणार? श तयार होणार. कीर्ती आणि दु जसाच्या तसा राहणार. कीर्ती तिथं कसा दिलाय रे? दुसरी वेलांटीचा की दिलाय, एकच ठिकाणी आहे. आणि दु विसर्गाचा फक्त श झालाय, दुष्कीर्ती. नियम माहित नसला तरी लॉजिकने सुद्धा काही प्रश्न सुटतात.
इथं कीर्ती तसा दुसरा कोणताच दिलेला नाहीये कोणत्याच पर्यायामध्ये, त्यामुळे पर्याय दुसरा योग्य. पुरस्कारची संधी काय आहे? पुरस्कार शब्द कसा तयार झाला? पुरस विसर्ग अधिक कार, पुर अधिक विसर्ग कार, पु विसर्ग अधिक रकार, पूर विसर्ग अधिक कार. तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग असतो, त्यामुळे पुढे विसर्ग येऊन चालेल का? नाही चालणार, त्यामुळे पूर विसर्ग अधिक कार. रकार आहे का इथे? नाही, पर्याय पहिला योग्य. बही विसर्ग अधिक अंग काय शब्द तयार होतो? आता फक्त बदल तो मध्ये होतो, पहिले आणि शेवटी बदल होत नाही, त्यामुळे बही बही कुठं दिलेला आहे रे? सेम बही कुठं दिलेला आहे? इथं, इथं दुसरे वेलांटी दिले, इथं बाह्य केले आणि इथं बिह केले. संधी जिथं तयार होते फक्त मध्ये बदल होतो, पहिला आणि शेवटी बदल होतो का? नाही, त्यामुळे बही आणि अंग जसाच्या तसा राहील, फक्त तिथं विसर्गाचा काय झालेला आहे? र झालेला आहे, बहिरंग. त्यामुळे पर्याय कोणता योग्य आला आपला? पर्याय तिसरा योग्य. समजतंय काय सांगायचंय मला? तर हे होते आजचे आपले प्रश्न. सेशन कसं वाटलं मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचंय. आणि याच्यानंतर ठीक अजून किती मिनिटाने? अर्ध्या तासाने, अर्ध्या तासाने वरती 8 मिनिटाने लेक्चर तुमचं मॅरेथॉन चालू होईल, प्रत्येकाने अटेंड करायचं आहे. ठीक आहे, थांबू आपण इथे. Bye bye, take care, wish you all the best, Jai Hind. File export करते, बघून घ्या. वेळोवेळी तुम्हाला PDF आपल्या ॲपमध्ये भेटत जातं, त्याच्यामुळे ॲप प्रत्येकाने डाउनलोड करायचे आहेत. जे हाताने लिहून दिले ते सगळं तुम्हाला जसंच्या तसं ॲपमध्ये भेटत आहे. ठीक आहे, चलो अभ्यास करत राहा. सगळ्यांना ऑल the best. काही अडलं तर बिनधास्त विचारा. जय हिंद.